नऊ मार्च रोजी जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. केशव सृष्टी ग्रामविकास योजना यांच्या विद्यमाने जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे सकाळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये जागतिक महिला दिनाविषयी मुलींनी भाषणे केली, नृत्यही केले. केशव सृष्टी ग्रामविकास योजनेअंतर्गत उपस्थित महिलांना हळदी कुंकू करताना सौभाग्याचे प्रतीक म्हणून नथ आणि आपल्या मुलांवर चांगले संस्कार होण्यासाठी संस्कार पुस्तकाचे वाटप करण्यात आले. परिसरातील कर्तृत्ववान महिलांचा साडी देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील साधारण पाचशे ते सहाशे महिला उपस्थित होत्या, तर केशव सृष्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिसरातील केशव सृष्टीचे एम एस के शिक्षक आणि कोचाळे गावचे ग्रामस्थ यांनी कष्ट घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षदा खादे आणि सविता पादीर यांनी केले. मुख्याध्यापक दिनकर फसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद शाळा कोचाळे शाळेच्या प्रांगणात कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.